हनुमंताची प्रखर रामभक्ती सर्व जगाला ठाऊक आहे आणि भक्ती कशी असावी याचं हनुमंत हे मूर्तिमंत उदाहरण आहे. लक्ष्मणाची रामभक्तीही अशीच अद्भुत होती. लक्ष्मणाच्या उल्लेखाशिवाय रामायण अपूर्ण असेल. सीतेसह अयोध्येत परतल्यानंतर एकदा अगस्त्य मुनी श्रीरामांना भेटण्यासाठी म्हणून अयोध्येत आले. त्यांचं यथायोग्य स्वागत केल्यानंतर गप्पांच्या ओघात लंका युद्धाचा विषय आला. रामायणातील एक फारसं माहीत नसलेलं सत्य आता सांगते आहे. केवळ आणि केवळ लक्ष्मणच मेघनादाचा संहार करू शकणार होता. आपल्याला त्यामागचं कारण जाणून घ्यायचं आहे का? या व्हिडिओमध्ये नक्की ऐका. भगवान श्रीराम आपण रावण आणि कुंभकर्ण यासारख्या अतिशय शूर योद्ध्यांच्या आणि लक्ष्मणानेही इंद्रजीत आणि इतर अनेक महाकाय अतिशय शक्तिशाली असुरांचा रणांगणात कसा संहार केला हे सांगू लागले. यावर अगस्त्य मुनी म्हणाले, श्रीरामा, रावण आणि कुंभकर्ण अतिशय शूर आणि पराक्रमी योद्धे होते, यात कुठलीही शंकाच नाही. पण असुरांमधील सर्वात अधिक वीर वीर असुर हा तर मेघनादच होता. त्याने अंतरिक्षात स्थिर राहून इंद्राशी युद्ध केले. त्या युद्धात इंद्राचा प्रचंड पराजय करून त्याच्या मुसक्या बांधून इंद्रजिताने त्याला लंकेला आणले होते. ब्रह्मदेवाने इंद्रजिताकडे त्याचे हरण करून आणलेल्या इंद्राचे दान मागितले तेव्हा कुठे इंद्राची मुक्तता झाली. या अतिशूर असुराचा वध लक्ष्मणाने केला, म्हणूनच लक्ष्मणाला मी सर्वात मोठा योद्धा समजतो. अगस्त्य मुनींचे हे बोलणे ऐकून श्रीरामांना आश्चर्य वाटले. पण आपल्या बंधूच्या शौर्याची प्रशंसा अगस्त्य मुनींसारखा ज्येष्ठ मुनींच्या तोंडून ऐकून श्रीरामांना मोठाच आनंद झाला होता. तरीही इंद्रजिताचा वध करणे हे रावणाचा वध करण्यापेक्षा अधिक कठीण कार्य होते असे अगस्त्य मुनी का म्हणत आहे याबद्दल श्रीरामांना कुतूहल वाटू लागले. अगस्त्य मुनी म्हणाले, रामा, इंद्रजिताला असा वर प्राप्त झाला होता की ज्याने 14 वर्ष झोप घेतली नसेल, 14 वर्षे कुणाही स्त्रीचं मुखदर्शन केलेलं नसेल आणि 14 वर्ष भोजन केलेले नसेल, अशाच माणसाकडून इंद्रजिताचा वध होऊ शकेल.
यावर श्रीराम म्हणाले, परंतु मी वनवासाच्या काळात 14 वर्षापर्यंत नियमितपणे लक्ष्मणाला त्याच्या वाट्याची फळं फुलं देत होतो. मी सीतेसोबत एका पर्णकुटीत राहत होतो आणि माझ्या कुटीच्या बाजूलाच लक्ष्मणाची कुटी होती. मग लक्ष्मणाने इतक्या वर्षात सीतेचा चेहराही पाहिला नसेल आणि 14 वर्षापासून तो झोपही घेतला नसेल, हे कसे शक्य आहे? अगस्त्य मुनी श्रीरामाचे हे बोलणे ऐकून हसले. प्रभू रामचंद्रांपासून काही लपू शकणार नाही. खरं तर सर्वच लोक फक्त श्रीरामाचेच गुणगान करीत असत. श्रीरामांची मात्र अशी इच्छा होती की लक्ष्मणाचा अभूतपूर्व त्याग आणि त्याचे शौर्य, त्यांचा पराक्रमसुद्धा लोकांना समजावा आणि त्याच्याही वीरगाथेची चर्चा अयोध्येत घराघरात व्हावी. यावर अगस्त्य मुनी म्हणाले, श्रीरामा, तुझ्या प्रश्नांची उत्तरे आपण लक्ष्मणाकडूनच जाणून घेऊया. लक्ष्मणाकडे वळून श्रीराम त्याला म्हणाले, लक्ष्मणा, मी तुला विचारीन त्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं दे. रामाने विचारले, आपण तिघंही सोबत 14 वर्ष एकत्रच राहत होतो, तरीही सीतेचे मुखकमल तुझ्या दृष्टीस कसं पडलं नाही? तुला मी दररोज तुझ्या हिश्श्याची फळं अन्न वाटून देत होतो, तरीही तू इतक्या वर्षात काहीच खाल्लं नाहीस, हे कसं शक्य आहे? आणि 14 वर्ष तू अजिबातच झोपला नाही, हे कसं बरं खरं आहे? तेव्हा लक्ष्मण म्हणाला, दादा दादा आठवतंय, जेव्हा आपण वहिनींच्या शोधार्थ बाहेर पडलो आणि ऋष्यमुख पर्वतावर पोचलो त्यावेळी सुग्रीवाने आपल्याला तिची आभूषणे दाखवून ही तिचीच आहेत का हे ओळखण्यास सांगितले होते. तुला स्मरत असेलच की मी तिच्या पायातील पैंजणांव्यतिरिक्त अन्य कुठलीही आभूषणं ओळखू शकलो नव्हतो, कारण मी वहिनींच्या चरणांशिवाय इतर कुठेही पाहत नव्हतो. 14 वर्ष निद्रा न घेतल्याबद्दल लक्ष्मणाने काय उत्तर दिले ते ऐका हं. दादा, तू आणि सीतामाई एका कुटीत झोप घेत असताना मी हाती धनुष्यबाण घेऊन सज्ज अवस्थेत उभा राहून कुटीबाहेर पहारा करीत राहायचो. निद्रेने माझ्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी तिला आपल्या बाणाने जर्जर करून सोडले. शेवटी पराभूत निद्रादेवीने मी तुला 14 वर्ष स्पर्श करणार नाही, पण नंतर नंतर जेव्हा श्रीरामाचा अयोध्येत राज्याभिषेक सुरू असेल आणि तू त्यांच्या पाठी त्यांच्या मस्तकावर छत्र धरून उभा असताना मी तुला माझ्या ताब्यात घेईन हे माझ्यापाशी कबूल केलं होतं.
राज्याभिषेकाच्या वेळी दादा तुझ्यावर मस्तक छत्र धरलेले असताना अचानक मला भोवळ आल्याचे तुला आठवत असेल. आता मी 14 वर्ष काहीच न खाता कसा राहिलो हे देखील सांगतो. मी जी काही फळं खाद्य आपल्यासाठी आणत होतो त्याचे दादा तूच 3 वाटे करीत होतास. माझा वाटा माझ्या हाती देऊन तू म्हणायचास, लक्ष्मणा ही फळं ठेव, तुझ्यासाठी तू मला कधीच फळं खा असं म्हटला नाहीस. तू फळं खा असं मला कधीच म्हटला नाहीस. मग तुझी आज्ञा नसताना मी ती फळं कशी बरं खाईल? मी ती फळं सांभाळून ठेवीत असे. अजूनही माझ्या त्या कुटीत ती फळं असतील. रामाच्या आज्ञेवरून लक्ष्मणाने चित्रकूट पर्वतावरील आपल्या कुटीतून त्या साऱ्या फळांच्या करंड्या आणून त्या दरबारात ठेवल्या. त्या फळांची मोजणी करण्यात आली तेव्हा 7 दिवसांची फळं कमी असल्याचे दिसून आलं. मग रामाने लक्ष्मणाला विचारलं, याचा अर्थ तू 7 दिवस तरी फलाहार केला होता. 7 दिवसांची फळं कमी असण्याची कारणे लक्ष्मणाने सांगितली. तो म्हणाला, या 7 दिवसात मी फळं आणू शकलो नाही. ते 7 दिवस म्हणजे ज्या दिवशी राजा दशरथ यांचे निर्वाण झाले त्या दिवशी आपण कोणीच जेवलो नव्हतो. ज्या दिवशी सीतामाईचं अपहरण रावणाने केले त्या दिवशी आपल्याला फळं खाण्यासाठी कशी बरं आणीन? ज्या दिवशी आपण सागराची प्रार्थना करून त्याला लंकेपर्यंत वाट मोकळी करण्यासाठी विनवले होते त्या दिवशीही मी फळे आणले नव्हती. ज्या दिवशी दादा इंद्रजिताने तुला नागपाशाने जखडून ठेवल्यानंतर तू दिवसभर अचेतन होतास त्या दिवशीही मी फळं आणली नव्हती. ज्या दिवशी इंद्रजिताने मायावी सीतामाईची शस्त्राने हत्या केली होती त्या दिवशी दुःखाने आपल्याला खाण्याचीही शुद्ध नव्हती. ज्या दिवशी रावणाने आपल्या शक्तीचा माझ्यावर वापर केला होता आणि रावणाचा ज्या दिवशी तू वध केला होतास, या 7 दिवसात आम्हाला भोजन करण्याची शुद्ध नव्हती. विश्वामित्र मुनींकडून मी एक विशेष विद्या प्राप्त केली होती. काहीही न खाता ही जिवंत राहण्याची विद्या. या विद्येचा प्रयोग मी 14 वर्ष केला आणि इंद्रजिताला पराभूत करण्यासाठीच्या सर्व अटी माझ्या हातून पूर्ण झाल्या. म्हणूनच मी इंद्रजिताला ठार मारू शकलो. भगवान श्रीराम आज प्रथमच लक्ष्मणाने केलेल्या या विलक्षण तपश्चर्येची कथा ऐकत होते. मोठ्या प्रेमाने लक्ष्मणाला त्यांनी हृदयाशी धरले आणि त्यांच्या डोळ्यामधून अश्रू उघाळू लागले. ही होती शूर योद्धा लक्ष्मणाची कथा, त्याच्या तपश्चर्येची, त्याच्या त्यागाची कथा. जय श्रीराम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.